बोल इकडे, इकडे बोल, इकडे बोल बाळा.
मी
हाय सर्वांना. तर बघा आमच्या इकडं बाय बाय कर बरं, बाय बाय कर. कर तू देवांश, तू कर. बघा आमच्या इकडे पाऊस चालू आहे.
पण लाली लागली.
हा पाऊस पडतोय.
कुकडच होतं बाया, त्याच्यामुळे पाऊस आला. काल बी दिसत होतं मला तिकडे तिकडे गेलं मग आज मग काय करू, म्हणून नाही गेलो.
बघा पाऊस पडला, पाणी साचले तिकडं. आता वैरण आणायची होती,
तर वैरण भिजलं.
भिजली आता वैरण काढलेली.
भिजली.
अजून थोडी काढायची होती, पण पावसाचा आवाज आला, म्हणलं लई येईल लई येईल म्हणून.
चांगली पाणी पिण्याची. मग काय ए बाळा
इकडं पण
अनुष्का बाळा आलाय तुझ्याकड.
लय आवाज येत होता पावसाचा, म्हणलं लई येईल म्हणून भिजल म्हणून मी आली तिकडे. वैरण तिथंच आहे. आता अजून चालू चिरचिर.
कोण आहे ते?
बघा देवांश,
मला करते का?
देवांश,
अगं अगं तिकडे गेलाय तो अनुष्का,
ए देवांश,
मला हाय करते ना,
भिजल.
हा बाय बाय कर, टाटा कर बरं तू, बाय बाय कर, कर कर
मला करते ना,
कर बाय बाय.
करते ना.
काय कसा गोल येडा मारतोय
हाय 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 हाय
पोर आहे का ती? अनुश्रीचा तर कशी लागते गाडी लागते निघला गेली.
हाय. सगळे दाखव काय पूर्ण.
बघा, आला इकडं.
गाडी लागल त्याला. ती भिजले खाली गाडी कशी.
काढून दाखव बरं, पडशील बाळा खाली. ए
अरे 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 बंद.
पप्पा आता खबर चल इकडं. चुकतो बाळा
चला इकडे इकडे आड्याला आड्याले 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 चल इकडे आले.
त्यासाठी बनवलेलं.
तो ती तिकडे टाक.
अगं अगं जाऊ
हो दादू,
पडत बाहेर.
हो का मम्मी? हाय मित्रांनो, तर आज झालेला आहे आज पाऊस.
काय करू दे की.
आणखी थोडंसं व्हिडिओ चालू आहे.
अगे काम करते नाही मग धर ना.
हाय सर्वांना. तर बघा मी आली आहे माहेरी.
हाय.
बघा तिकडं श्रीषा, राजलक्ष्मी, इथं अनुष्का इथं देवांश आहे आणि इथं मी. आणि हो का इथं हे आमचं घर आहे माहेरचं. म्हणजे अगोदर राणा आम्ही गावात राहत होतो, आत्ता आलोय आम्ही रानात. तुम्हाला दाखवते रानात. आता इकडं हे रानच आहे. आता मका होती यामध्ये, ती आता गुरांना घातली. तुम्हाला दाखवते इकडं. मग अशी पाऊस आलता, सगळं ओलं झालंय बरं का, चिखल चिखल झालाय. न किती मिरच्या लावल्या ते बघायची का मिरच्या?
मम्मी कुत्र्याचं घर.
बाई दिसली मिरची भरपूर लागले ते. कॅमेऱ्यात दिसत आहे का नाही ते काय माहिती, पण भरपूर गच भरलंय झाड मिरच्यांनी.
मम्मी घर जाते. मम्मी घर जाते. घर जाते.
हा तो का अजून गरजतंय, तुम्हाला दाखवते.
मम्मी कुत्र्याचं घर.
काय ते पेरूला पेरूला पेरू पण आले ते. दिसलं का?
छोटे छोटे.
दिसलं का पेरू? दिसत का ग?
हो.
नका पाठीमाग किती आभाळ कसं आले बघितलं. लय झाले तो इथं कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नाही, पण इकडे एकदम काळं काळं झाले.
मम्मी चिकन मात बाय.
नका इकडे गुन्हे गोलाय गुरांसाठी लावलेलं आहे.
कुठे?
नका हे आमचे राजूबाई हे का नाही? देवांश बघा कसा खाली उतरायला करतोय.
चला तिला माती खायची.
देवांश
मी चप्पल तुटायची बाय एवढी एकच.
नको ए चिखला. हो लय ही चिखल ही आहे, नको चिखला, नंतर जाऊ आपण तिकडं.
चला आजीकडे जाऊ.
चला आजी का माझा हात अवघडला, हात धरून धरून मोबाईल.
मांजर मांजर. ओय कुत्र कुत्रलं झालंय.
थांबा नको, थांब, हात दुखायला लागला माझा.
कुत्रे कुत्रे.
ए तसं नाही करायचं. हो कुक हो का?
ए कुत्र
आमच्या बापूंनी इकडे कुत्रा आणले. लय लहान होतं.
बांधलंय ना त्याला.
हा लय लहान होतं. त्याचं नाव ठेवलंय तर काय धन्या ठेवलंय ना का नाव? धन्या कुत्र्याचं? आ हा नाही, हे मांजराचं ठेवलंय वाटतं, धन्या आणि पांडे का काहीतरी. आणि ह्याचं काहीतरीच नाव आहे.
धना.
<laughs> काय आहे?
धना.
होय ना धना ना. थांबा एक मिनिट. काय इकडं आजी गवत काढते आमची. दिसली का तिथं गवत काढते?
बसते आता इथं.
मम्मी याल तर आलंय भैया.
खुरपती, गवत काढते आजी. बाळा पाय भरतात का बाळाचं?
मम्मीची पाय बघ की.
बाळाचं आमचे पाय भरत आहे का?
बरंच.
तुम्हाला थांबा एक मिनिट राहा, पाठीमागणं दाखवते. बघा काय म्हणणार माहिती बघा किती आबाळ आले आहे का एवढं. हो का, हो का, काय माहित नाही. बघा किती आबाळ आले. मगाशी तर एवढा पाऊस आलता का नाही, लय पाऊस आला होता नका. इकडचं किती छान वातावरण दिसतंय ना. हिथनं का नाही ती महादेवचं मंदिर दिसतं शिखर शिंगणापूरचं बरं का. बघा कसं वातावरण छान, एकदम छान वाटतं वातावरण, ते छान. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.
गंग मम्मी.
तो गडी आहे कामाला म्हणाले.
गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. चला तर मग बघा आमच्या बापूंनी कशी पूजा केली गायची, हे का बघितलं ना तुम्ही?
कुत्र दाखव कुत्र. कुत्र कुत्र देखो कुत्र.
इकडे बघा आई भांडी घासते.
कुत्र देखो कुत्र कुत्र कुत्र.
तिथं दिसलं का तो का कुत्रं कसं आहे? बापू त्या कुत्र्याचं नाव काय आहे वा? धन्या. धन्या बघा धन्या. आणि दोन मांजराची पिल्लं आहेत, त्यांची नावं ठेवल्यात बापूंनी, पांड्या आणि गण्या.
गण्या.
बघा हो का इथं एक बाळ आहे गाईचं, बघितलं का?
कोंबड्या दाखव कोंबड्या.